आता ठाकरेंच्या घराण्यातून अजून एक वारस थेट निवडणुकीला सामोरं जाणार आहे. याआधी आदित्य ठाकरे 2019 मध्ये वरळीतून Vidhansabha निवडणुकीला उभे राहिले होते आणि आता raj thackeray यांचे चिरंजीव amit thackeray यांनी थेट निवडणुकीच्या राजकारणात येण्याची घोषणा केली. मनसे नेते आणि सरचिटणीस यांची मुंबईतील राजगड कार्यालय येथे एक बैठक काही दिवसांपूर्वी पार पडली होती. या बैठकीत मनसे नेत्यांनी amit thackeray यांना निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावर amit thackeray यांनी आपल्याला लोकांसाठी जर काही करायचं असेल तर स्वतः संसदीय राजकारणात यायला हवं असं मनसे नेत्यांना सांगत मी देखील विधानसभेसाठी तयार आहे अशी तयारी दर्शवली. महत्त्वाचं म्हणजे amit thackeray यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवल्यानंतर त्यांचे कुटुंबीय सुद्धा त्यांच्या समर्थनार्थ आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. थोडक्यात अजून एक ठाकरे केवळ किंग मेकरच्या भूमिकेत न राहता थेट निवडणुकीच्या मैदानात नशीब आजमावणार आहे. पण आता amit thackeray नेमका कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आणि एकूणच हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. आता amit thackeray यांच्या मतदारसंघाच्या चर्चा सुरू झाल्या. अमित ठाकरेंसाठी मुंबईतील माहीम, भांडूप, dindoshi, कलिना, चांदिवली आणि magathane या मतदारसंघांची चाचपणी करण्यात येते. मात्र त्यातही भांडूपचा नंबर वरचा असल्याचं म्हटलं जात आहे. amit thackeray हेच भांडूपचे पुढचे आमदार असतील याची जोरदार बॅनरबाजीही करण्यात आली आहे. अमित ठाकरेच भांडूपचे आमदार व्हावेत अशी भांडूपकरांची मागणी आहे असा मजकूर असलेले हे बॅनर संपूर्ण भांडूपभर लावण्यात येत आहेत. अशा वेळी amit thackeray हे निवडणुकीच्या रिंगणात नेमकं का उतरलेत, यामागे नेमकी कोणती रणनीती आहे, त्यासाठी भांडूप विधानसभेचा ऑप्शन कसा ठरतो हे आपण आता सविस्तर जाणून घेऊया. तर सर्वात प्रथम raj thackeray आपल्या मुलाला निवडणुकीच्या रिंगणात का उतरवतील याचं उत्तर शोधायचं झाल्यास मनसेच्या राजकीय भूमिकांकडे पाहावं लागेल. गेल्या काही वर्षात मनसेची राजकीय भूमिका खूपच किचकट राहिली आहे. कधी त्यांनी मोदींना विरोध करत काँग्रेस राष्ट्रवादीला पाठिंबा दिला तर कधी मोदींना बिनशर्त पाठिंबा देत त्यांच्या उमेदवाराचा प्रचार केला. आता भाजप बरोबर युती करतील अशी चर्चा असताना राज ठाकरेंनी पुन्हा एकला चलोरेचा नारा दिलाय. यामुळे विरोधकांनी राज ठाकरेंवर जोरदार टीका करत ते राजकारणाबाबत सिरियस आहेत का हे विचारायला सुरुवात केली आहे. अशा वेळी आपण संपूर्ण ताकदीने आणि नेटाने ही निवडणूक लढवणार आहोत असा मेसेज राज ठाकरेंना द्यायचा आहे. जेव्हा स्वतःच्या मुलाला raj thackeray निवडणुकीच्या रिंगणात उतरवतील तेव्हा हा मेसेज अजूनच क्लिअर होईल. दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या बंडानंतर केवळ पक्षाचा प्रमुखच नाही तर विधिमंडळाचा नेताही तितकाच लॉयल आणि स्ट्रॉंग असावा अशी गरज निर्माण झाली आहे. सध्या raj thackeray विधिमंडळाच्या बाहेर राहून पक्षावर नियंत्रण ठेवतायत. अशावेळी पक्षाचे काही आमदार निवडून आले आणि उद्या त्यांनी एकत्रितपणे पक्ष बदलायचा ठरवल्यास राज ठाकरेंना त्यांना कंट्रोल करणं अवघड होऊ शकतं. अशावेळी घरातूनच एक आमदार असेल तर विधिमंडळातील आमदारांवर लक्ष ठेवणं राज ठाकरेंना सोपं जाऊ शकतं.
त्यामुळेच मग अमित ठाकरेंना raj thackeray आमदार म्हणून पाठवण्यास उत्सुक असल्याचं म्हणता येईल. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अमित ठाकरेंसाठी मतदारसंघ शोधताना लो प्रोफाईल अपोनंट, मनसेचा प्रेझेन्स, मित्रपक्षांची मदत या सर्व फॅक्टरवर तो मतदारसंघ तपासला जाईल. भांडूपचा विचार केल्यास सध्या या मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे रमेश कोरगावकर हे आमदार आहेत. ते फर्स्ट टाइमच आमदार आहेत. महत्त्वाचं म्हणजे गेल्या 3 Vidhansabha निवडणुकांमध्ये शिवसेनेने या मतदारसंघात प्रत्येक वेळी उमेदवार बदललाय. त्यामुळे ताकद असतानाही एक मोठं नाव या मतदारसंघातून पुढे येऊ शकलं नाही. त्यामुळे समोर हाय प्रोफाईल उमेदवार नसणं हे देखील अमित ठाकरेंच्या पथ्यावर पडणारं ठरू शकतं. महत्त्वाचं म्हणजे मराठी मतदान या मतदारसंघात बहुसंख्य आहे. त्यामुळेच 2009 मध्ये मनसेचे शिशिर शिंदे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतरच्या दोन्ही निवडणुकांमध्ये पराभव झाला असला तरी मनसेच्या उमेदवार संदीप जळगावकर यांनी 2019 मध्ये 40,000 पेक्षा जास्त मतं घेतली होती. 2014च्या निवडणुकीतही मनसेच्या उमेदवाराला 36,000 मतं मिळाली होती. थोडक्यात अजूनही मनसे या मतदारसंघात अस्तित्व राखू नये. आता राहिला प्रश्न मित्रपक्षांचा. खरं तर raj thackeray या निवडणुकीत एकटे लढणार आहेत. मात्र राज ठाकरेंचा मुलगा लढणार म्हणून त्यांना किमान भाजपचा आणि एकनाथ शिंदेंचा पाठिंबा मिळू शकतो. भांडूप हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. अशावेळी महायुतीत एकनाथ शिंदेंना हा मतदारसंघ सुटू शकतो. अशावेळी अमित ठाकरेंच्या विरोधात उमेदवार न देण्याचा विचार एकनाथ शिंदे करू शकतात. या मतदारसंघात भाजपची ताकदही सातत्याने वाढती राहिली आहे. 2014च्या Vidhansabha निवडणुकीत भाजप उमेदवार शिवसेनेच्या उमेदवाराकडून केवळ 5,000 मतांनी पडला होता. 2024च्या लोकसभा निवडणुकीतही भांडूपमधून भाजप उमेदवाराने 70,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. त्यामुळे भाजपचा पाठिंबाही अमित ठाकरे यांना भांडूप जिंकणं सोपं करू शकतं. याही पलीकडे अमित ठाकरेंना तिसरा छुपा पाठिंबा मिळू शकतो तो उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांचा. संजय राऊत जरी भांडूप ईस्टमध्ये राहत असले तरी भांडूप वेस्टच्या राजकारणात नेहमीच त्यांनी त्यांचा शब्द टाकलाय. 2009 मध्ये कोणतीही ओळख नसताना संजय राऊत यांनी त्यांच्या भावाला या मतदारसंघातून तिकीट मिळवून दिलं होतं. अशावेळी संजय राऊत यांचे पूर्वापार चालत आलेले संबंध पाहता संजय राऊत राज ठाकरेंच्या मुलाला थेट नसली तरी अप्रत्यक्ष मदत करण्याची शक्यता टाळता येत नाही. त्यामुळे ही छुपी रसदही अमित ठाकरेंच्या पाठीशी असेल. थोडक्यात कागदावर तरी amit thackeray यांना Vidhansabha लढणं तितकंसं अवघड नसणार आहे. मात्र आता प्रत्यक्ष निवडणुकीत ते कसे उतरतात आणि raj thackeray मनसेचा कोणता अजेंडा फायनल करतात यावरूनच पुढचं चित्र स्पष्ट होईल. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.